पुंडलीक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवनसूत हनुमान की जय, उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. यदू नावाचा राजा, त्या यदू नावाच्या राजाला श्रवणाची खूप आवड आहे हे दत्त महाराजांनी पाहिलं आणि त्यांना मोठा आनंद झाला. नहुष नावाचा राजा, त्या नहुष राजाचा पुत्र ययाती आणि ययातीचा पुत्र यदू या वंश परंपरेने यदूला नहुष नंदन असेही म्हणतात. याच यदूला आनंदामध्ये अवधूत सांगू लागलेले आहेत की हे राजा, विषयाचे सुख हे स्वर्गामध्ये व नरकामध्ये समान असते, याच्यामध्ये मुळीच संशय ठेवू नकोस. स्वर्गामध्ये इंद्राला उर्वशीपासून जे सुख मिळते तेच सुख घाणीमध्ये लोळणाऱ्या डुकराला डुकरिणीपासून निश्चित मिळत असते. हे जाणून सत्पुरुष या दोन्ही प्रकारच्या सुखात मन आसक्त करत नाहीत. प्रेताला जसे आलिंगन देत नाहीत तसेच साधू विषयाला स्पर्श देखील करत नाहीत. जिवंत साप हातामध्ये धरावा असे कधी प्राण्याच्या चित्तामध्ये येत नाही, त्याप्रमाणे साधू कोणताही विषय कधीही धरत नाहीत. ज्याप्रमाणे दुःखाला न बोलिताच ते दुःख प्राण्याकडे येत असते, त्याप्रमाणे इच्छा नसताना देखील प्राक्तन हे इंद्रिय सुखही प्राण्याला बलात्काराने भोगावयास लावते. कोणत्याही जीवास आपणास दुःख व्हावे असे वाटत नाही, परंतु प्रारब्ध त्यांना न मागताच तसे दुःख भोगावयास लावते, तसे ते त्यांना सुखाचा लाभही करून देत असते. असे असूनही लोक त्यासाठी खटपट करीत असतात व आपल्या अनमोल आयुष्याचा व्यर्थ नाश करीत असतात. म्हणून विषयाची आसक्ती त्यागावी व परमार्थ जोडावा. परंतु तू म्हणशील की केवळ परमार्थाच्या मार्गाला लागल्यास आहारा वाचून देह तर चालणार नाही. म्हणून ही गोष्ट सिद्ध करण्यासाठी मी अजगराला गुरु केला. अजगर हा उद्योग केल्या वाचून सहज इच्छेनं जे मिळेल ते खात असतो. घाबरून भीतीने तो धीर सोडत नाही.
त्याचा निश्चय मोठा दृढ असतो. तो स्वभावतः तोंड पसरतो आणि सहजपणे जे तोंडात पडेल ते सरस निरस न पाहता मोठ्या संतोषाने ग्रहण करतो. योग्यांची स्थितीही तशीच असते. ते निरंतर आत्मस्वरूपामध्ये रंगून गेलेले असतात. ते रसाची आसक्ती तोडून जे प्राप्त होईल त्याचं सेवन करतात. योग्यांचा आहार करणे म्हणजे रसनेला काय खाल्ले हे न कळणे. रसनेच्या अंकित न होता आहार घ्यायचा तो आत्मदृष्टीने घ्यायचा. आंबट तिखट इत्यादी जाणत असले तरी ते सर्व पदार्थ ब्रह्मरसास्वादानेच सेवन करतात. सरस निरस काही म्हणत नाहीत. आत्मसुखाच्या गोडीने सर्व प्रकारचे पदार्थ गोड मानतात. अजगराने तोंड पसरले व त्यात नुसता वारा जरी शिरला तरी त्याचा तोच आहार होतो. तेवढ्याने त्याच्या शरीराचे पोषण होते. तशीच योग्यांची स्थिती असते. ते वायू भक्षण करून आनंदाने राहतात. आहारासाठी इतरांच्या पाशी काकुळतीला कधीही येत नाहीत. कमी अधिक सरस निरस हे बोलणे त्यांना माहीतच नसते. सहज जे प्राप्त होईल त्याचे स्वस्थपणे ते सेवन करीत असतात. अजगराला अनेक दिवस आहार नाही मिळाला तरी तो अस्वस्थ होत नाही. आपल्या जागेवर लोळत पडलेला असतो. त्याप्रमाणे योग्याला अनेक दिवस अन्न मिळाले नाही तरी तो दीर्घासन करून निद्रेशिवाय निजलेला असतो. निद्रा अशी त्याला नसतेच, परंतु अहोरात्र तो निज सुखाच्या तंद्रीमध्ये असतो. बाह्य उपाय तो कधी काही करत नाही. दैवयोगाने जे मिळेल ते तो खातो. जे दैवयोगात असेल ते ते त्यावेळी मिळेलच असा दृढ निश्चयाने त्याचे ज्ञान मलिन होत नाही. आत्मस्वरूपापासून तो ढळत नाही. अजगराचे सामर्थ्य अफाट, देह व पराक्रम प्रचंड, तरीही तो देहासाठी काही धडपड करीत नाही. तोंड पसरून बसलेला असतो. त्याच्यासारखे शरीर सामर्थ्य असते, त्याची बुद्धी तीव्र असते, त्याचे इंद्रिय बलही अलौकिक असते, परंतु आहाराचा विचारही मनात निर्माण करत नाही. देह आणि मन यांना खरोखर तो स्वभावापासून डळमळू देत नाही. तो स्वप्न व जागृती यांना मुकतो, सुसुप्ती सोडून निजतो आणि शून्याची पासोडी झाडून आत्मानंदामध्ये स्वस्वरूपामध्ये आनंदाने शयन करतो. आता ज्या समुद्राला गुरु करावायचा त्याची लक्षणे ऐक, असं दत्त महाराज यदूला सांगू लागलेले आहेत. समुद्रामध्ये गंभीरपणा आहे, परिपूर्णता आहे व निर्मळपणा इत्यादी गुण असतात. समुद्र हा सदोदित सुप्रसन्न असतो, त्याप्रमाणे योगीही सदोदित प्रसन्न वदन असतो. आत्मज्ञानामुळे धुसफूसपणा म्हणून त्याला केव्हा माहीत नसतो. सर्व नद्यांचे पाणी येऊन मिळाले तरी समुद्र गढूळ न होता सर्व काळ निर्मळ राहतो. त्याप्रमाणे योगीही अनेक प्रकारची कर्मे करून अंतकरण सदैव शुद्ध ठेवतो. समुद्र जसा पाण्याने गंभीर असतो त्याप्रमाणे योगीही आत्मज्ञानाने गंभीर असतो. सागर जसा आपली मर्यादा सोडत नाही त्याप्रमाणे योगीही गुरुच्या आज्ञेचे उल्लंघन कधी करत नाही. भलत्या लोकांना समुद्रामध्ये शिरता येत नाही, पाणी व लाटा याने त्यांना बुडवून टाकतो. त्याप्रमाणे जो शुद्ध भावनेने योग्याच्या जवळ येतो त्याचा जन्म मरण रूप संसार तो बुडवून टाकतो. समुद्रात शिरायचे कसे आणि परत यायचे कसे हा मार्ग जो जाणतो तो समुद्रात आंघोळ करू शकतो. इतरांना तो समुद्र आपल्या अफाट लाटांनी कासावीस करून सोडतो. तशीच योग्याची संगती भलत्या संत्या माणसास होत नाही. ते आपभयाने आपोआपच भीत असतात. श्रद्धाळूला तो सुलभ असतो. मोठा श्रीमंत असला तरी त्याला सागराचे उल्लंघन कोणत्याही उपायाने करता येत नाही. त्याप्रमाणे राजे देव किन्नरींना योगेश्वराचे उल्लंघन करवत नाही. समुद्रात घाण राहत नाही, लाटा तिला दूर फेकून देतात. त्याप्रमाणे योग्यांच्या मनातही ध्यानामुळे थोडीही मलिनता शिल्लक राहत नाही. ताम्रपर्णी नदी समुद्राला जाऊन मिळाली, त्याबरोबर ती मुक्त खाण म्हणजे मोत्याची खाण होऊन बसली. तशीच योग्याला श्रद्धा येऊन मिळताच ती मुमुक्षूंना मुक्तीची खाण होते. जो समुद्रामध्ये उडी मारतो त्याच्या हाती नाना प्रकारची रत्ने सापडतात. त्याप्रमाणे तो योग्यांशी समरस होतो, त्याच्या पायावर ज्ञानरत्नांचा वर्षाव होतो. समुद्राला जशी कोणाला मर्यादा घालता येत नाही तशी शास्त्रे व वेद यांनाही योग्याला मर्यादा घालता येत नाही. समुद्र जसा प्रवाहरहित निश्चल असतो त्याप्रमाणे योगीही मृत्यूला जिंकून भयरहित होऊन निश्चलपणाने राहत असतो. समुद्र नद्यासारखा वाहत नाही, त्याला केव्हाही प्रवाह म्हणून नाही, तो सदोदित जसाच्या तसा परिपूर्ण असतो. तसेच योग्याशी जन्म मरण नाही, तो सर्व काळ परिपूर्ण असतो. समुद्राची व योग्याचे लक्षणाची तुलना करीत असता योग्यामध्ये त्याहून अधिक विशेषपणा दिसून आला. ती योग्याची थोरवी आहे आणि ती थोरवी मी आता तुला सांगतो, नीट श्रवण कर, असं दत्त महाराज यदू राजाला सांगू लागलेले आहेत. समुद्राचे पाणी लाटांच्या खाली अतिशय चंचल असते, परंतु योगी आतून अगदी शांत असतो. त्याच्या मनामध्ये कसल्याही प्रकारची तळमळ नसते. समुद्र हा वरचेवर क्षुब्ध होतो, परंतु योग्याला कधीही क्षोभ येत नाही, होत नाही. योग्याचे मन कशानेही उचंबळत नाही. तो योग सामर्थ्याने सदैव सावध असतो. समुद्राला अमावस्या, पौर्णिमा, पर्वकाळी पूर्ण भरती येते, पण योगी हा आत्मानंदाने सदैव परिपूर्ण असतो. समुद्रास चंद्रामुळे भरती ओहोटी असते, पण योगी आत्मबोधामुळे सदैव सम असतो. समुद्राचे पाणी सर्वांना खरट लागते, पण योगी तसा नसतो. तो सर्व जीवाशी गोड असतो व त्याचे ज्ञान हे सत्य असते. ज्याला पूर्ण बोध नसतो व जो अनुभवाने आत्मस्वरूप जाणत नाही त्याला कच्च्या शेंदाडाप्रमाणे मधुरता कुठून येईल? समुद्रावर मेघाने वर्षाव केला असता ते पाणी व्यर्थ जाते, तसे योग्याचे नाही. योग्याची थोडी जरी सेवा केली तरी ती मुळीच वाया जाऊ देत नाही. योग्याने यत्किंचित जरी योग्याची सेवा केली, ग्रहण केली तरी तेवढ्याने तो भवव्यथेचं निवारण करतो. याच्यासाठी मुमुक्षाची मोक्षाची इच्छा असणाऱ्या मुमुक्षुने भगवत भक्ता सर्व प्रकारे भजावे. पावसाळ्यात अपरंपार जल घेऊन नद्या आल्या तरी समुद्र आनंदाने उचंबळत नाही अथवा समुद्राचे पाणी वाढत नाही.
ग्रीष्म ऋतू आला म्हणजे नद्यांचे प्रवाह बंद होतात, तेव्हा त्या चिंतेने समुद्र कधी वाळत नाही, सुकत नाही. त्याप्रमाणे योग्याजवळ नाना प्रकारचे ऐश्वर चालून आले तरी तो त्याचा थोडाही अभिमान धरत नाही व इतकी यत्किंचित गर्व धरत नाही. ते ऐश्वर नाहीसे झाले तरी त्याचा खेद मानत नाही. तो सर्व काळ नारायणात्मक दृष्टीने सुख आनंदामध्ये नांदत असतो. योगी श्रीमंतीत असला तरी मी श्रीमंत आहे हा भाव त्याच्या मनाला शिवत नाही आणि दारिद्र्य प्राप्त झाले तरी ते योग्याला ठाऊकच नसते. दारिद्र्य आणि श्रीमंती या दोन्ही अवस्था त्याच्या मनाला सारख्याच वाटत असतात. त्याच्या मनात प्रपंचाची आसक्ती नसते. तो आत्मबोधाने खरोखर नारायण स्वरूप झालेला असतो.